सामन्याला होतीये सुरुवात. एक अत्यंत महत्वाचा हा लीग स्टेजचा सामना आपण अनुभवतोय. अर्थातच Ayansh worriors ziradpada विरुद्ध शिवसमर्थ Shivsai holiday home agarsure. अर्थातच तुषार पाटील बनाम सुयश लडगे या दोन खेळाडूंच्या दरम्यान ही झुंज आपण या ठिकाणी अनुभवणार आहोत. दोन
आजच्या या स्पर्धेच्या निमित्तानं कैलासवासी माजी आमदार मधुकर शेठ ठाकूर आपल्या सर्वांचे लाडके पप्पा यांच्या स्मरणार्थ सन्माननीय राजाभाऊ ठाकूर यांच्या माध्यमातून 11,000 रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. मंडळ त्यांचं शतशः आभारी आहे.
धन्यवाद. खऱ्या अर्थाने जर कोणताही कार्यक्रम म्हटलं की त्या ठिकाणी दानशूरतेची अत्यंत नितांत गरज ही प्रत्येक मंडळाला असते आणि आदरणीय राजाभाऊ असेल आणि तसेच अनेक दानशूर मंडळी या आपल्या विभागामध्ये आपल्याला बघायला मिळतात. हे आपलं मित्रांनो परमभाग्य आहे. खऱ्या अर्थाने देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे. खऱ्या अर्थाने उंच उडणाऱ्या पक्ष्यांनी आकाशांचं आकाश पण घ्यावं. खऱ्या अर्थाने पाण्यात राहणाऱ्या माशांनी पाण्याप्रमाणे शिथिलता घ्यावी. अशाच प्रकारे देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे आणि घेणाऱ्याने एक दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे. परंतु मित्रांनो, आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम शुभ स्वागतम. खऱ्या अर्थाने एक जबरदस्त असं व्यक्तिमत्व, खऱ्या अर्थाने ज्या व्यक्तिमत्वाने ह्या विभागाचा विकासाचा झंझावात या विभागामध्ये आणलेला आहे, असे आदरणीय दिलीप शेठ भोईर, अर्थात आपण सर्वांचे लाडके छोटम शेठ भोईर यांचं शुभागमन या क्रीडानगरीमध्ये होत आहे. आपलं या ठिकाणी शब्द सुमनांची उधळण करत सहर्ष
आदरणीय छोटम शेठ, जनसेवेचा उत्तुंग वारसा घेऊन पुढे चालणारं व्यक्तिमत्व आणि आज या स्पर्धेच्या निमित्तानं अनमोल अशी भेट या नांदेदेवी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ नांदेपाडा यांच्या व्यासपीठावर आपण पाहतोय. त्यांच्या समवेत सन्माननीय रवींद्रजी म्हात्रे आणि सन्माननीय हरेशजी भोईर हे देखील या स्पर्धेच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचं देखील हार्दिक स्वागत. अलंकार, आपण ही जी बैठक व्यवस्था प्रेक्षकांसाठी पाहताय ती बैठक व्यवस्था सन्माननीय छोटम शेठ यांच्या माध्यमातून नांदेदेवी क्रीडा मंडळाला प्राप्त झालेली आहे आणि त्याबद्दल नांदेदेवी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ नांदेपाडा आदरणीय छोटम शेठ यांचे शतशः ऋणी आहेत. जनसेवेचा अखंड वारसा सक्षमपणे पेलणारा आणि पुढे पुढे घेऊन जाणारं व्यक्तिमत्व आदरणीय छोटम शेठ.
हॅलो ठीक. आता मात्र चढाईसाठी स्वतः कर्णधार अर्थात सुयश लडगे आपल्याला बघायला मिळतोय. जर्सी क्रमांक 11 परिधान करून चढाईसाठी मात्र सज्ज झालाय. 5 विरोध 1 अशी लढत असेल. समोर मात्र त्या ठिकाणी अंकित पाटील सारखा एक जबरदस्त कोपरा रक्षक आपल्याला बघायला मिळतोय. त्याला प्रत्युत्तर दाखल यावेळेस शिवसाई संघाच्या माध्यमातून हा जर्सी क्रमांक 1 अर्थातच विनोद चव्हाण आपल्याला बघायला मिळतोय. प्रतीक वेळे आपल्याला बघायला मिळतोय. निश्चितच अनेक खेळाडूंचा भरणा आपल्याला या kabaddi स्पर्धेमध्ये बघायला मिळतोय. अत्यंत देखणं दैदिप्यमान नियोजन आज नांदई देवी क्रीडा मंडळ नांदईचा पाडा यांच्या माध्यमातून केलं गेलंय आणि या दैदिप्यमान नियोजनाला अनेक अधिक पद्धतीने दैदिप्यमान करण्याचं काम आदरणीय छोटमशेठ भोईर आपल्या माध्यमातून या ठिकाणी केलं गेलंय. तमाम रसिकगणांच्या माध्यमातून आणि आयोजकांच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपला धन्यवाद देतो की आपण अत्यंत सुंदर अशी बैठक व्यवस्था या ठिकाणी देऊन या कार्यक्रमाची शोभा आपण वाढवलेली आहात. धन्यवाद. अशाच प्रकारचं प्रेम आपण या kabaddi खेळावर आणि आमच्या मंडळावर कायम ठेवावं हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि सामन्याकडे वळतोय. आता मात्र चढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतोय शिवम सावंत आणि चढाईला गेल्या गेल्या त्या ठिकाणी गुण टिपलाय आणि शिकार कुणाची होतीये? अंकित पाटील याला शिकार करतोय. एक जबरदस्त कामगिरी. प्रत्युत्तर दाखल चढाई पाहत थर्ड रेड असेल, तिसरी चढाई. बघूया यावेळेस कितपत प्रयत्न केले जातात त्याच्या माध्यमातून. ऍडव्हान्स टॅकल शिवम मित्र, अशा प्रकारची घाई या सामन्यामधून तुला पराभवाला सामोरं जायला लावू शकते. ओमकार राणे यावेळेस मात्र शिवम काय सपोर्ट मिळालाय, लाजवाब परफॉर्मन्स.
बघा मित्रांनो, शिवमच्या माध्यमातून आता जो काही या ठिकाणी कोपरारक्षक प्रियांशू दळवीला सपोर्ट मिळालाय, दोन मित्रांची जोडी काय असे ते आताच या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. तर नक्कीच मित्रांनो, एक kabaddi च्या खेळामध्ये एक मित्र मी असा पाहिल जो नेहमी माझ्या सोबत राहील. या kabaddi च्या खेळामध्ये एक मित्र मी निश्चितच असा पाहिल जो नेहमी माझ्या सोबत राहील. जर चढाई चांगली होत नसेल तर मला जवळ येऊन समजावत राहील. या kabaddi च्या खेळामध्ये एक मित्र मी नक्कीच असा पाहिल. आणि जर पकड चांगली होत नसेल तर मला कॉर्नर टू कॉर्नर आवाज देईल आणि जवळ येऊन मला कानमंत्र देईल. या kabaddi च्या खेळामध्ये एक मित्र मी निश्चितच असा पाहिल. एका मित्राची प्रत्येकाला गरज असते मित्रांनो. अशाच प्रकारचा मित्र या ठिकाणी प्रियांशूला शिवमच्या माध्यमातून मिळाला आणि मागील पकड त्या ठिकाणी सक्सेसफुल झाली. चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 करिता हा पहिला पुकार असेल. फ्रेश केक हाऊस मानी विरुद्ध श्री प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकरपाडा. आपण तयार राहा मैदान क्रमांक 1. तर मैदान क्रमांक 2 आकांक्षा एंटरप्राइजेस आवास विरुद्ध घाडी बंधू पुरस्कृत दत्तप्रसाद बहिरोळे. आपण देखील तयारीत राहा. या चारही संघांसाठी पहिले पुकार असेल लीग स्टेजचे अंतिम सामने. बघा मित्रांनो, आता मात्र मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळतोय हा आवाज कुणासाठी आहे, तर हा आवाज ओंकारसाठी आहे. ओंकार नवले. मित्रांनो, आवाज नको, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या खेळाडूसाठी. हा खेळाडू जर मित्रांनो मैदानामध्ये चमकला तर निश्चितच मल्टिपल पॉइंट रेड होऊ शकते, परंतु होता होता राहिलंय आणि ओंकार मात्र जेरबंद होतोय. जबरदस्त प्रयत्न.
इस बार मल्टीपल पॉइंट रेड की जरूरत है. ओंकार प्रयत्न मोठा केला तर निश्चितच यशस्वी होऊ शकतो. नक्कीच खोल तुझे तू पंख घे भरारी झोक्यात आणि दाखवून दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी अवकात. आता मात्र मैदानामध्ये चमत्कार करावे लागतील. मैदान क्रमांक 1 वरील गुणतालिका पहा. युवराज स्पोर्ट्स 6 आणि रुजल 7 स्टार 5. नाम मात्र एका गुणाच्या फरकाने मध्यंतरापर्यंत हा सामना थांबतोय. काय लेवलचा हाय व्होल्टेज मुकाबला त्या ठिकाणी सुरू आहे. अंदाज लावू शकत नाही मित्रांनो कोणता संघ त्या ठिकाणी विजयाच्या दिशेने वाटचाल करेल. नाम मात्र एका गुणाच्या फरकाने रुजल 7 स्टार अर्थातच शुभम म्हात्रे याचा संघ आघाडीवर आहे. परंतु कमबॅक केला जाईल, कारण चंदन सिंग सारखा चंदन जोपर्यंत संघामध्ये असेल तोपर्यंत स्वतःला झिजवण्याची क्षमता या चंदन मध्ये असेल. आता मात्र तुषार पाटील याच्यावरती जबाबदारी. मित्रा तुला जबाबदारी घ्यायला हरकत नाहीये, परंतु अहो जबाबदारी घेऊ तरी द्या नी. आपण काय करताय? Ayansh वॉरियर्स जबरदस्त फॉर्म मध्ये संघ आहे आज. बघा मित्रांनो, प्रियांशु दळवी सारखा एक खंदा कोपरा अक्षक ज्या संघाकडे आहे, सुयश लडगे सारखा एक जबरदस्त चढाई बहादर ज्या संघाकडे आहे, आशिष तळे सारखा एक घणाघाती हल्ले करणारा चढाई बहादर ज्या संघाकडे आहे, हर्षल बहिरोलकर संघासारखा एक जबरदस्त ऑलराऊंडर ज्या संघाकडे आहे, असा हा सूरज गुप्ता यांचा Ayansh वॉरियर्स संघ आपल्याला बघायला मिळतोय. इस बार जरूर भीमरूपी महाकाय वज्र हनुमान मारुती, एक भीमकाय शरीर लाभलेला हाच खेळाडू पुन्हा एकदा चढाईसाठी ओंकार नवले. यावेळेस मात्र किती गुण? 4 गुणांची चढाई, लाजवाब.
आर्यन खानावळच्या माध्यमातून ओमकारसाठी 500 रुपयाचे कॅश प्राइज जमा झालाय. लाजवाब परफॉर्मन्स. ओमकार नवलेसाठी आर्यन खानावळच्या माध्यमातून 500 रुपयाचं कॅश प्राइज आमच्यापर्यंत जमा झालाय. तुषार पाटील साठी देखील ऑफर असेल. जर एका चढाईमध्ये तुषारने 3 गुण मिळवले तर त्याच्यासाठी 500 रुपयाचं कॅश प्राइज असणार आहे. माफ करा मित्रांनो, तुषारसाठी संधी असेल. जर या चढाईमध्ये 2 + 2 असे गुण तुषारने मिळवले तर त्याच्यासाठी आर्यन खानावळच्या माध्यमातून 2000 रुपयाचं कॅश प्राइज असणार आहे. परंतु माघारी परत आहे. प्रमोद राजाराम पेडवे यांच्या माध्यमातून तुषार पाटील साठी 100 रुपयाचं कॅश प्राइज जमा झालंय. आणि त्या ठिकाणी मैदान क्रमांक 1 वरती चंदन सिंगला मात्र वारंवार त्या ठिकाणी रोखण्यामध्ये यशस्वी होतोय तो अर्थातच रुजल सेव्हन स्टार हा संघ, अर्थातच शुभम म्हात्रेचा संघ. आता मात्र चढाईसाठी प्रियांशु दळवी. जर मित्रा मैदानामध्ये इतिहास रचायचा असेल तर यावेळेस तुला नवसंजीवनी देणं बंधनकारक आहे मित्रा. जर जेरबंद झालास तर संघ बोचक्यात पडेल, तर लोणाचा बोजा संघावरती पडेल. परंतु जर सक्सेसफुल झालास, परंतु नाही, अंकित पाटील च्या माध्यमातून सुटका नाही. एक जबरदस्त अँकल होल्ड स्पेशलिस्ट. चीते की चाल बाज की नजर और अंकित पाटिल के एंकल होल्ड पे कभी संदेह मत करना, कभी भी मात दे सकता है. आता मात्र तुषार पाटील किती गुण आहेत? एकच गुण.
तुषार पाटीलसाठी एक सुवर्ण संधी आहे. पुणेरी पलटण ग्रुप यांच्याकडून सुपर रेड जर झाली 3 गुणांची चढाई तर तुषार पाटीलसाठी 500 रुपयाचं पारितोषिक असणार आहे.
सामना पुन्हा एकदा बरोबरीवर. चला दुसरा पुकार असेल आपल्यासाठी. मैदान क्रमांक 1 फ्रेश बेक हाऊस मानी विरुद्ध श्री प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकरपाडा. तर मैदान क्रमांक 2 आकांक्षा एंटरप्राइजेस आवाज विरुद्ध घाडी बंधू पुरस्कृत दत्तप्रसाद बहिरोळे. आपण तयारीत राहा. चारही संघांसाठी हा दुसरा पुकार असेल.
चेक. मैदान क्रमांक 2 वर सामना पहा. मध्यंतरापर्यंत एकतर्फी चालू असलेला सामना ओमकार नवलेच्या एका चढाईनं शिवसाई हॉलिडे होम संघाच्या अंगात जणू प्राण फुंकलेले आहेत आणि सामन्याचा स्कोरबोर्ड पहा, 13-13 समसमान गुणांवर हा सामना मध्यंतरानंतर आलाय. पुन्हा एकदा या बाहुबलीची चढाई ओमकार नवले Ayansh warriors ziradpada संघाच्या प्रांगणात. 5-1 अशी लढत आहे आणि
मित्रांनो बघा, एक अटीतटीची झुंज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आता मात्र चढाईसाठी स्वतः कर्णधार सुयश आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त पदर अलिप्ताची नीती या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. 6 विरुद्ध 1 असा डिफेन्स असेल. 11 नंबरची जर्सी परिधान केला हा सुयश लडगे चढाईसाठी. कितपत गुणांची लयलूट करतोय आपण पाहूया, परंतु यावेळेस माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल स्वतः कर्णधार तुषार पाटील.
ज्या खेळाडूसाठी बक्षिसांची खैरात या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. 3 गुण 2000 आर्यन खानावळच्या माध्यमातून. बघा मित्रांनो, 13-14 एक अटीतटीची झुंज आणि मैदान क्रमांक 2 पहा मित्रांनो. मैदान क्रमांक 1 8 आणि 9, तर मैदान क्रमांक 2 14 आणि 15. बघा मित्रांनो, दोन्ही मैदानांवरती किती महत्वपूर्ण सामने सुरू आहेत. निश्चितच मित्रांनो ही अस्तित्वाची लढाई आहे, कारण या सामन्यांवरती डिपेंड आहे की कोणते संघ बेस्ट 6 मध्ये प्रवेश करणार आहेत. आता मात्र शिवम सावंत हा देखील एक वेगवान खेळाडू आपल्याला बघायला मिळतो Ayansh warrior ziradpada संघाचा. प्रत्युत्तर दाखल आता मात्र आपल्याला बघायला मिळतोय. सुमित झगडे यावेळेस मात्र रोखला जातोय. शिवम शिवम आणि प्रियांशूची जोडी पुन्हा एकदा मैदानामध्ये आपल्या टोसीचा शंखनाद मात्र घुमवायला लागली आहे. असा जबरदस्त नामवंत, कीर्तिवंत आणि दर्जावंत खेळाडूंचा भरणा असलेला हा संघ आपल्याला बघायला मिळतो Ayansh warriors. चढाईसाठी आता मात्र हर्षल पहिरोळकर या खेळाडूची शरीरयष्टी पहा मित्रांनो. खऱ्या अर्थाने हा देखील पैलवान आहे का? नाही, पण पैलवान वाटतोय. जबरदस्त शरीरयष्टी.
हर्षल भैरोळकर हा खेळाडू जो आहे तो आताच नुकत्याच जी रायगड लीग होणार आहे त्या लीगमध्ये तो खेळाडू समाविष्ट आहे. स्थानिक संघ त्याचा आहे खंडाळे आणि जिल्हास्तरीय स्पर्धेत ओमकार वेशवी संघाचं प्रतिनिधित्व तो करतो. अजिंक्य अलंकार या खेळाडूला तब्बल 17,000ची बोली लागली होती ऑक्शनला. हर्षल भैरोळकर सर्वात महागडा खेळाडू आहे या लीगचा.
मैदान क्रमांक 1 वर अटीतटीचा सामना या ठिकाणी चालू आहे. रुजल 7 स्टार चोंडी 9 गुण, युवराज स्पोर्ट्स वायशेत 9 गुण. दोन्ही संघांना हा सामना खूप महत्वाचा आहे, त्याच्यामुळे प्रयत्नांची पराकाष्ठा दोन्ही बाजूनी चालू आहे आणि त्याचंच प्रत्यंतर आपण त्यांच्या स्कोअर बोर्डवर पाहत आहे.
बघा मित्रांनो, खऱ्या अर्थाने 17,000 पॉइंट्स का लावले होते त्याचं जिवंत आणि जातीवंत उदाहरण या ठिकाणी हर्षल बहिरोळकरच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. चला मित्रांनो, तिसरा व अंतिम पुकार दोनही मैदानांसाठी. फ्रेश बेक हाऊस मानी विरुद्ध श्री प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकरपाडा मैदान क्रमांक 1, तर मैदान क्रमांक 2 आकांक्षा एंटरप्राइजेस आवास विरुद्ध घाडी बंधू दत्तप्रसाद बहिरोळे. आपण तयारीत राहा मैदान क्रमांक 2 साठी. चला आपण मैदानाच्या गेट जवळ या चारही संघांना विनंती आहे. आता मात्र चंदन सिंग याच्यावरती दारोमदार. एक होणारी चूक या सामन्यामधून निसटत्या पराभवाला आपल्याला सामोरं जावं लागेल. चंदन सिंग प्रयत्न करावे लागतील जर यशस्वी व्हायचे. समोर सक्सेसफुल होतोय डिफेन्स, अर्थातच रुजल 7 स्टार संघाचा.
स्कोरशीट पोहोचवा मैदान क्रमांक 1. स्कोरशीट येऊ द्या. चला आपण त्या ठिकाणी त्वरित ताबा घ्या, विनंती आहे. फ्रेश बेक हाऊस मानी विरुद्ध श्री प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकरपाडा. त्वरित चला मैदान क्रमांक 1. फ्रेश बेक हाऊस मानी विरुद्ध श्री प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकरपाडा मैदान क्रमांक 1 कडे चला. तर मैदान क्रमांक 2 आकाश एंटरप्राइजेस विरुद्ध घाडी बंधू पुरस्कृत दत्तप्रसाद बहिरोळे.
आता मात्र अंकित पाटील, एक अनुभवी असा हा चढाई बहादर, अनेक मैदानांवरती ज्या खेळाडूने आगळ्या वेगळ्या पद्धतीने इतिहास रचला असा हा अंकित पाटील मैदानावर आपल्याला बघायला मिळतोय. प्रत्युत्तर दाखल हर्षल बहिरोळकर. आणि अशा तऱ्हेने सामना मात्र संपुष्टात. निश्चितच मित्रांनो, एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला या ठिकाणी मैदानावरती बघायला मिळाली. अर्थातच Ayansh warriors ziradpada विरुद्ध शिवशाही हॉलिडे होम अगरसुरे या दोन संघांच्या दरम्यान आपल्याला एक मैत्रीपूर्ण आणि एक अस्तित्वाची लढाई आपल्याला बघायला मिळाली. आणि या अस्तित्वाच्या लढाईमध्ये Ayansh warriors ziradpada हा संघ अग्रेसर ठरतोय आणि वरचढ होतोय.